त्या त्या ठिकाणचा जो डोंगर आहे ना तो दिसत होतो, तुम्ही थोडासा बॅक घेऊन बघितलास तरी चलात. आता तिकडचं डोंगरच दिसत नाही, म्हणजे तिकडे पाऊस लागता जोरात आणि ढगफुटी जशी येतात तसं मोठं पाऊस येतात समोर ना आपल्या. बघा तुम्ही इकडचे थोडेसे धुरकट झाले ते बघा डोंगर दिसतात. याच्यापेक्षा पण क्लिअर म्हणजे हय जसं ह्यो डोंगर दिसताना तसंच आपल्या हय दिसत होतो डोंगर, पण आता दिसाचंच बंद झालं, म्हणजे मध्ये पाऊस आहे भरपूर. आणि या ठिकाणी आहे ना सगळे लोक शेती करतात. हे बघा आपल्या मालडीतले जे ग्रामस्थ आहेत ते. हे बघा हे घरात या या बाजूक आणि हे पण घर आहे बघा. आणि ही वाट आहे खाली सतीदेवीकडे जातात ती. आता बघा तिथपर्यंत पाणी आहे पूर्ण. ज्या रस्त्याने आम्ही आता गेलेलो ना तो रस्तो आहे पाण्याचो. आम्ही आता नमस्कार, मी akshay nerurkar, Malvani viran bazar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मागच्या वेळी मी जेव्हा तुमका मालडीतले व्हिडिओ दाखवले, म्हणजे maldi गावातले आपल्या चॅनलवर बरेच व्हिडिओ असतात, तर तुमका मी मागे दाखवलेलं आहे की ह्या रस्त्याचं काम चालू होतं आणि आता बघता बघताच तुम्ही चार किलोमीटर जो पूर्ण रस्तो कंप्लीट झालेलो आणि खूप सुंदर असो रस्तो झालेलो आहे. आणि दोन्ही साईडला आपल्या शेतीची जमीन असल्यामुळे हिरव्यागार मस्तपैकी इकडे वाटता आणि चारही बाजू कसे डोंगर वगैरे, एकदम निसर्गरम्य ठिकाण आहे maldi गाव आपलं. आणि तिकडे नारायणाचं मंदिर आहे, पावनाई मंदिर आहे, अशी बरीचशी मंदिरं आहेत. आणि इतिहासकालीन म्हणजे इतिहासातसुद्धा ज्या गावाचा उल्लेख आहे तो गाव आहे आपलं maldi गाव. तर त्याचा इतिहास पण मी तुमका नंतर सांगेन, पण आत्ता आपल्या व्हिडिओक मागच्या व्हिडिओकच कमेंट दिलेली एक की maldi गावातलो चाळा देवाकडचो जरा एरिया फिरून दाखव म्हणून. आणि गेल्या वेळी आपण जेव्हा गाव गेला वाहून ही जी व्हिडिओ होती ती आय बटनवर हे तुमका वरती दिसता बघा, तुम्ही ती व्हिडिओ पण बघू शकतास. तर त्याच्यामध्ये पण सांगितलेलं होतं की maldi गावातले एक आजूबाजूच्या चाळा देवाच्या आजूबाजूचा पाणी इलेलं जरा एरिया दाखव म्हणून. तर आत्ता असं झालं की रात्रभर पाऊस लागता इकडे आणि दुपारपर्यंत पाऊस होतो. आत्ता पाऊस कमी आहे थोडं. कणकवलीतसुद्धा जाऊन इलं तर तिकडचे रस्ते पूर्ण ब्लॉक झालेले आहेत. आणि नारायण काकांचो निरोप इलो माका की खाली पाणी इला भरपूर म्हणून. तर आत्ता आपण जाऊया maldi गावात, जास्त आपण वेळ न घालवता खाली maldi गावात जाऊया आणि चाळा देवाकडचो एरिया बघूया, परिसर बघूया आणि तिकडे किती पाणी इला तर आपण बघूया. तर व्हिडिओ आपण सुरुवात करूया इकडनं. तुमका व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा.
मित्रांनो, हे समोर बघताच तुम्ही पक्षी सगळे उडाले आहेत आणि मग्गाशीच मी व्हिडिओ करत होतो तेव्हा ते बघा त्या त्या ठिकाणचा जो डोंगर आहे ना तो दिसत होतो. तुम्ही थोडासा बॅक घेऊन बघितलास तरी चलात. आता तिकडचा डोंगरच दिसत नाही, म्हणजे तिकडे पाऊस लागता जोरात आणि ढगफुटी जशी येतात तसं मोठं पाऊस येतात समोर ना आपल्या. बघा तुम्ही इकडचे थोडेसे धुरकट झाले ते बघा डोंगर दिसतात. याच्यापेक्षा पण क्लिअर म्हणजे हय जसं ह्यो डोंगर दिसताना तसंच आपल्या हय दिसत होतो डोंगर, पण आता दिसाचंच बंद झालं, म्हणजे मध्ये पाऊस आहे भरपूर. आणि या ठिकाणी आहे ना सगळे लोक शेती करतात. हे बघा आपल्या मालडीतले जे ग्रामस्थ आहेत ते बहुतेक भुईमुगाची शेती करतात ते बघा तिकडे. आणि खाली मी जाणार होते तुमका तेवढ्यात पुढे भरपूर पाऊस आहे, त्याच्यामुळे आता पाऊस गेल्याशिवाय मी खाली जाऊ शकत नाही. तर थोडं वेळ आपण इकडे बाळाकाच्या रिक्षात बसूया. भरपूर जोरदार जोरदार पाऊस इलो आहे बघा समोर, पुढे सगळ्या दिसातच बंद झाला. जसं की घाटावर आपण कोल्हापूरला जाताना जसं घाटात गेल्यावर जसं धुक्या असताना तसा धुक्या दिसला पुढे बघा. आणि इकडे पाऊस चालू झालो. मी थोडं वेळ रिक्षात बसते, नंतर आपण पुढचं शूट करूया. तर मित्रांनो, ह्या आपला चाळादेव प्रसन्न इथे लिहिलेला आहे. चाळा देवस देवस्थान आहे चाळादेवाचा, जो जुना देवस्थान आहे, भरपूर वर्ष जुना. हा मोठा फणसाचा झाड आहे बघा. आणि हे आपले फणस गावकर आत्ताच गुरा घेऊन इले सड्यावरनं खाली, आणि गुरा चालली आपल्या घराकडे.
आमच्या घराकडे पाणी बघतो.
तर येत आहे खाली, खाली इला पाणी येते. चल बघूया. छोटो शेतकरी विनीत. ही बघा ही सगळी शेती आहे. आणि आपला मालडीतला खारेश्वराचा मंदिर आहे पुढे, तुमका मी थंय पण दाखवते नेऊन. पूर्ण मंदिर पाण्याखाली, पूर्ण मंदिर पाण्याखाली नाही गेला, पण चारी साईडने त्याका पाण्याचो वेढो. हे बघा, हे आपल्या नदीचं पाणी आहे, gadhnadiचं पाणी आहे पूर्ण इकडे भरलेलं आहे बघा. तो आपल्या हे बघा किती पाणी आहे बघा. ही जी वाट आहे ना त्या वाटेवर पण पुढे पाणी गेलं आहे बघा, आणि ती वाट पण पाण्याखालीच गेली आहे. पुढे पण जाऊन बघूया आपल्याला दिसता काय.
थोडी थोडी वाट दिसता, त्या वाटेन आता हळूहळू बघतोय पुढे जाऊन दिसता का काय, नाही तर पडलंय तर मी पण पडतले पाण्यात. जवळजवळ कंबरभर असत बाजूक पाणी. हे बघा समोर विनीत उभो आहे ना, थंयसून ही अशी वाट इली या पुढे. आणि हय बघा ढोपराच्या जरा खाली एक साधारण थोडासा खाली आहे पाणी, म्हणजे एवढा पाणी हया. आणि ही आपल्या मंदिराच्या मागची बाजू आहे बघा, समोर दिसतात आपल्या खारेश्वराचं मंदिर आहे, त्याच्या मागची ब जागा ही. तर बघा त्या बाजूक तुम्ही बघू शकतास किती पाणी आहे आता, आणि पूर्ण चारी बाजूने पाणीच पाणी आहे भरपूर. चला आपण मागे जाऊया आणि खाली पारावर जाऊन बघूया किती पाणी येईल आता.
आता कापूर जाऊ बाबा.
हे बघा ह्यो जो समोर तुमका रस्तो दिसता ना, ह्यो आपल्या चाळ्याकडे रस्तो जाता आणि चाळ्याकडनं आपण खाली ज्यावेळी maldi बंदरावर जातो म्हणजे आपला जो पार आहे त्या ठिकाणी जातो, ह्यो पारावर जाताना तो रस्तो आहे. आणि या ठिकाणी ही जी मोरी आहे ना तिकडनं हे बघा किती पाण्याचा फोर्स आहे बघा. हय विनीत जरा पुढे ये. हे बघा ढोपरापर्यंत पाणी लागला त्याच्या, एवढा पाणी. आणि ह्यो फोर्स बघा किती आहे तो पाण्याचो. म्हणजे जी नदी आहे ना ती नदी आपल्या इकडनं अशी टर्न होता ना तर तिकडे पाणी वेगळा जाता आणि ह्या साईडनं पाणी असं येताना तर वर येता. म्हणजे आपल्या समोर दिसता सतीदेवीचं मंदिर आता बघा, तर सतीदेवीच्या मंदिराच्या तिकडनं आपण ह्या साईडचा नजारा बघूया काय तो. या ठिकाणी पूर्ण ना ही लोकांची शेती आहे, जो तरव वगैरे पेरलेलो होतो, होय ना रे, तरवच होतो ना लावलो खाली आहे पूर्ण तो, म्हणजे पाण्याखालीच गेलो तो पूर्ण, म्हणजे ते लॉसच पूर्ण म्हणू काय आपण पूर्ण.
हो असाच.
त्याचे ते, ते जे माड दिसतात ना त्या माडापासून इथपर्यंत आणि त्या पूर्ण त्या सतीदेवीच्या त्या साईडनं म्हणजे तो जे शेतीचे जे मन मळे आहेत तिकडे आपण जाऊन बघूया आता किती पाणी येईल आता. हे बघा तर समोर बघतास तुम्ही. आणि आत्ता आपण मगाशी खारेश्वराच्या मंदिराकडे गेलो तिकडे हा पाणी जाता सगळं आता बघा पूर्ण, म्हणजे ह्यो रस्तो पूर्ण ब्लॉक हा. आम्ही पुढे जाऊन तुमका पारावर जाऊन तुमका दाखवणार होतो पूर्ण नजारो, पण हयसून आता आम्ही पुढेच जाऊ शकत नाही. तर त्या आम्ही तुमका नेक्स्ट टाइम कधीतरी दाखवीन तुमका. मी आता इकडनंच आम्ही परत पाठी जातो तर सतीदेवी मंदिराकडे जातो आणि तिकडनं तुमका ह्यो नजारो पूर्ण दाखवतो आम्ही.
मित्रांनो, हे समोर दिसतात ना कोपरे, हे हे बघा, हे जो पोल दिसता समोरचो कोपऱ्यातलो पोल, ह्या साईडीक ना म्हणजे खालच्या साईडीक ह्यो रस्तो ना जवळजवळ आपल्या खांद्याच्या लेवल इतको उंच रस्तो आहे ह्यो. आणि त्या साईडीक पाणी आहे. आणि हे बघा समोर बघा किती पाणी आता, म्हणजे ढोपराच्या वर पाणी गेला. जो सतीदेवीकडे जातात तो रस्तो आहे, थंयच रस्तो पूर्ण पॅक झाला होतो बघा. थंयसून पाणी ह्या आता मंदिराच्या तिथपर्यंत. पुढे जाऊन पण आपण बघूया पुढचं मंदिर किती, मंदिराच्या आजूबाजू किती पाणी आता आपण बघूया. मित्रांनो, आत्ताच पाऊस कमी झालो हा. आणि हे बघा, हे आता मंदिराकडे येईल मी, सतीदेवी मंदिराकडे. मगाशी आम्ही त्या बाजूक होतो, ते बघा समोर थंयसून आपल्या ह्या मंदिर दिसत होता सतीदेवीचा. आता मी मंदिराकडे येलो, पण मंदिराकडे पण किती पाणी होतं तुमका मी दाखवले. हे बघा, मंदिराच्या बाजूक एक विहीर आहे आणि ती विहीर पण खूप उंच आहे, म्हणजे इकडे ना खोल आहे खूप. हे आम्ही आता चलतो, हे रस्त्यावरून चलतो, पण रस्त्याच्या खाली आहे ना भरपूर खोल आहे. हे म्हणजे कोपरे जे आहेत ना ते खूप खोल आहेत, जवळजवळ एक पुरुष खोल इतक्या पाणी आहे इकडे या बाजूक दिसतात आपल्या. आणि एवढा पाणी पूर्ण भरलेला आहे. हे जे कोपरे वरती आहेत त्याच्यामुळे हे रवले होतं बघा. आता एक घर आता पण वरती आहे ह्या साईडचं, पण ही जी लेवल आहे ना ही खूप खालची लेवल आहे. मग पारावर जाऊन दाखवायचं होतं तुमका की किती पाणी येईल आता, पण पुढे जाऊक पण चान्स नाही, एवढा पाणी भरला पूर्ण गावात. म्हणजे या अगोदर पण बराचसा पाणी येईल की होय ना रे, या अगोदर पण वरतीपर्यंत पाणी होतं ना सारंगांच्या घरापर्यंत गेल्या वर्षी. म्हणजे मी तर पहिल्यांदाच इलं एवढं, गेल्या वर्षीच्या माका काय व्हिडिओ करूक मिळाली नाही म्हणा. आणि ह्या आता मी एवढं पाणी पहिल्यांदाच बघितलं वरती इलेला, ह्याच्यापेक्षा पण भरपूर पाणी असतं इकडे वरती इलेला. हे बघा, या सतीदेवीचं मंदिरा बाजूक तीन बाजूक पाणी आहे, एक बाजू वरच्या साईडीक रवली आहे त्याच्यामुळे तिकडे पाणी गेला नाही अजून. हे बघा, हे घरात या या बाजूक आणि हे पण घर आहे बघा. आणि ही वाट आहे खाली सतीदेवीकडे जातात ती. आता बघा तिथपर्यंत पाणी आहे पूर्ण. ज्या रस्त्याने आम्ही आता गेलेलो ना तो रस्तो आहे पाण्याचो. आम्ही आता तसे फिरान वरती इलो आणि हाय ना तुमका दाखवते ह्यो नजारो. हे बघा किती पाणी आहे बघा.
मित्रांनो, मी आता ज्या ठिकाणी उभो आहे त्या ठिकाणाचं नाव आहे काजरोबा. तर ह्यो जो मागे दिसता ना रस्तो तो आपल्या चुनवरे खांबडवाडीमध्ये जाता, ह्यो विरणीवर जाता आपल्या रस्तो. आणि ह्यो आता आपण गेलेलो तिकडे मालडीमध्ये रस्तो जाता. तर आता तुमका मी खालचो खालचं किती पाणी इला काय सगळं दाखवून इलं तुमका. चाळादेव पण दाखवलं आहे, सतीदेवीचं मंदिर पण दाखवलं आहे, खारेश्वराचं मंदिर पण दाखवलं आहे आणि पाणी किती इला ता पण दाखवलं आहे. तर असेच आजूबाजूचे नवीन नवीन अपडेट तुमका मिळत राहतले. मी लवकर इलेले आहे, माका शेतीचे पण थोडेसे व्हिडिओ इकडचे घेवचे होते, पण सगळी उशीर झाल्यामुळे सगळे शेतकरी जे होते आपले maldi गावातले ते खाली गेलेत, घराकडे गेलेत आपल्या. तर शेतीच्या वेळी नेहमी इकडे पा आपल्या सड्यावर कायम सगळे शेतकरी कायम इकडेच असतात, दिवसभर इकडे असतात. तर नंतर मी नेक्स्ट टाईम एकदा नक्कीच तुमका परत एकदा व्हिडिओ दाखवीन शेतीचो. आपल्या ग्रुपवर एकदा ह्याच्या अगोदरचो पण एक हा शेतीचो व्हिडिओ, तर तो पण maldi गावातलोच हा आपल्या. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमका मी परत तुमच्यापर्यंत पोचवत नक्कीच पोचवत राहून. फक्त तुम्ही त्याच्यासाठी फक्त एकच करू काय, नुसती व्हिडिओ बघू नको, तर सबस्क्राईबचा बटन पण दाबा. तर व्हिडिओ तर मित्रांनो, मगाशी त्या बाजूक पाऊस होतो, आता ह्या बाजूक पाऊस हा, म्हणजे मी ज्या ठिकाणी जातलं आहे माझ्या स्टुडिओमध्ये तिकडेच पाऊस हा भरपूर. तर पाऊस हय येऊच्या अगोदरच मी कल्टी मारते इकडनं. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.